नमस्कार, आज आपण स्वीट कॉर्न पासून पराठे बनवले आहेत, धपाटे बनवले आहेत, थापूनही बनवले आहेत आणि लाटूनही बनवलेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हीही नाश्त्याला, दुपारच्या वेळेला किंवा कंटाळा आला असेल जेवण बनवता त्यावेळेस किंवा मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी रेसिपी आहे. थापून आणि लाटून केलेले आपले धपाटे आणि पराठे इतके सुंदर आहेत चवीला. अशा पद्धतीने नक्की घरी बनवा, मुलांना टिफिनला द्या, पिकनिकला न्या आणि प्रवासातही घेऊन जा. चला तर पाहून घ्या आपण संपूर्ण रेसिपी काय आहे ती. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण या मक्याच्या कणसांपासून थालीपीठ करणार आहोत, जे की खूप पौष्टिक असणार आहे. लहान मुलांना तर फार पौष्टिक आहे. याच्यामुळे आपल्याला खूप सारे प्रोटीन, व्हिटॅमिन भेटतात. मक्याच्या कणसामध्ये खूप सारी ताकदही असते. चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मक्याचे कणीस मी सोलून घेतलेले आहे, जे आपण सर्वप्रथम मधून दोन भाग करून घेणार आहोत. पहा, याचे दोन दोन भाग करून घेतलेले आहेत मी. अगोदर काय करायचं आपल्याला, एक लेअर सोडून घ्यायची, एक कुठलीही आहे ना मधली एक लेअर सोडून घ्या. हे पहा, असं मी काढून घेतलेलं आहे. असं मधलं काढलं की नाही मग आपल्याला हे ना असं पटपट सोलायला मदत होती. बघा कसं मस्त निघत आहे अख्खच्या अख्खं. हे पहा, त्यामुळे तुम्ही पण असं अगोदर एक लाईन काढून घ्या, जेणेकरून थोडंसं निबार आहे कणीस, असं निघतं बघा फास्ट फास्टमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही काढून घ्या. हे पहा, झालेले आहेत पहा माझे सगळे सोलून मक्याचे कणीस, पाहू शकता तुम्ही, प्लेट भरून झालेले आहेत आपले. हे पहा मसाले बघा, या ठिकाणी मी काय घेतले आहेत, दोन चमचे अख्खे धने आहेत, पाच ते सहा हिरवी मिरची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आणि दहा बारा लसण पाकळ्या आहेत आणि अद्रकचे तुकडे आहेत आणि ही कढीपत्त्याची पान आहेत. हे सगळं साहित्य मी भाजून घेतलं आहे. भाजून घेतल्यामुळे जे आहे आपलं थालीपीठ चवीला फारच छान लागतं आणि जरा एक वेगळी चव येते. तुम्ही टाकून पहा, कच्चे वाटण आणि भाजून घेतलेलं वाटण याच्यामध्ये चवीमध्ये फार फरक पडतो. आता हे पण वाटण मी वाटून घेणार आहे. दोन्ही साहित्य मी मक्याचे कणसाचे दाणे आणि हे वाटण एकत्र वाटून घेत आहे. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी. आता यांना वाटून घेते. हे पहा, झालं आहे वाटून आणि याला पाण्याची आवश्यकता अजिबात लागत नाही. त्याच्या अंगचं पाणी असतं त्याच्यामध्ये ते वाटलं जातं. हे पहा, त्याच भांड्यामध्ये मी लगेच वाटण हे वाटून घेतलेलं आहे. आपण आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. हे पहा, हे मका आपण वाटून घेतलेलं आहे. पाणी पहा किती सुटलेलं आहे. आता आपल्याला याच पाण्यामध्ये पिठे टाकायचे आहेत. पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही टाकू शकता किंवा एका पिठापासून पण तुम्ही बनवू शकता, पण मी याच्यामध्ये मिक्स पीठ टाकणार आहे. मिक्स पिठामुळे याची चव जी आहे अधिक वाढते. हे पहा, एक वाटी हे गव्हाचे पीठ टाकत आहे मी. एक वाटी पहा तांदळाचे पीठ टाकत आहे. एक वाटी पहा बेसन पीठ घालत आहे.
हे पहा, हे अर्धी वाटी हे मक्याचं पीठ आहे. पहा, तुम्हाला रंग दिसत असेल वेगवेगळा. हे बेसन पीठ आहे आणि हे मक्याचे पीठ आहे, अर्धी वाटी घेतलेलं आहे. हे पहा, अर्धी वाटी हे ज्वारीचं पीठ आहे. एक चमचा पहा हिंग घालत आहे मी, एक छोटा चमचा हळद घालत आहे, एक चमचा पहा लाल मिरची पावडर टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. एक चमचा पहा धना पावडर टाकत आहे. अर्धा चमचा पहा ही काळी मिरी पावडर आहे. हे पहा, एक मॅगी मसाला घेतला आहे, याच्यामुळे खूप छान लागणार आहे. एक चमचा पहा ओवा आहे आणि तो कुस्करून घालायचा आहे. एक चमचा पहा जिरे घेतलेले आहे, तेही कुस्करून घालायचे आहेत. हे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे बघा, हे सर्व साहित्य आपल्याला हे पाण्यामध्ये अगोदर मिक्स करायचं आहे. पाणी शक्यतो लागणार नाही आपल्याला, असंच हे मिक्स करायचं आहे. इतकं छान लागतं ना. आणि तुम्हाला जर हे डब्यासाठी बनत असेल ना तर तुम्ही रात्री जरी हे असं सगळे मसाले घालून ठेवले फ्रीजमध्ये तरी काही होत नाही याला. रात्री तुम्ही सगळी तयारी करून ठेवू शकता आणि सकाळी डायरेक्ट थालीपीठ बनवायला घेऊ शकता. इतके छान लागतात ना हे. काही काही मुलांना मक्याचे कणीस आवडत नाहीत, खात नाहीत. खरं तर शरीरासाठी खूप चांगलं आहे हे मक्याचं कणीस. तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे थालीपीठ देऊन टिफिनला देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता किंवा पिकनिकला चाकला चालला असेल तर पिकनिकलाही नेऊ शकता. खूप छान असं आहे हे. तुम्ही पाहू शकता ह्याचा गोळा जो आहे घट्ट व्हायला लागलेला आहे, पण ह्याला पाणी सुटतं बरं का, त्याच्यामुळे तुम्ही लगेच घाई करू नका पाणी टाकायची, कारण ह्याचं पाणी अजून सुटतं. अंगचं जसं आपण पीठ दाबून घेऊ तसं त्यातनं पाणी अजून बाहेर निघतं. त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला लागलं तर अर्धा कप पाणी लागू शकतं, मला तर लागणारच नाहीये. हे पहा, पीठ माझं मळतच आलेलं आहे, कारण ह्याच्या अंगचं पाणी पाहू शकता तुम्ही. असं दाबलं की बघा त्या ठिकाणी ओलं होत आहे, हे पाहू शकता तुम्ही. असं दाबलं की त्यातनं पाणी बाहेर निघत आहे. पहा, जसं आपण आपलं चपातीचं पीठ मळतो ना त्याप्रमाणेच गोळा करायचा आहे आपल्याला. हे पहा, झालेला आपला गोळा तयार. पहा, त्याची तुम्हाला जर चपाती लाटायची असेल तर तुम्ही चपाती लाटू शकता, पण आपण या ठिकाणी थालीपीठ करणार आहोत. जसे धपाटे बनवतात तसं मी धपाटे बनवणार आहे, पण ह्या स्टेज आल्यानंतर तुम्ही याची चपाती करू शकता. हे पहा, तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे पाट घ्या आपला चपाती बनवायचा किंवा ताट घेतला एखादं पालथं टाकून तरी चालेल. ह्याच्यावर पहा कोणताही एक कपडा ओला करून घ्या. आता हा कपडा माझा यूज खूप झालेला आहे, त्याच्यामुळे असा काळा पडलेला आहे, थोडासा भाजलागत झालेला आहे. कारण याच्यावर बऱ्याचदा मी केलेले आहे धपाटे. याच्यावर बघा थोडंसं पुन्हा पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, असा गोळा तयार करून घेतलेला आहे मी. आता त्याला पाणी लावून असं थापून घ्यायचं आहे. तुम्हाला म्हटलं असं जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही डायरेक्ट चपाती लाटूनही शेकून घेऊ शकता. पाण्याचा हात लावायचा आहे आणि पाण्याचा हात लावून हे असं असं पसरत जायचं आहे साईड साईडला. हे पहा, झाले आहे थापून. आता याच्यावर पांढरे तीळ टाकणार आहे थोडेसे.
आणि थोडेसे काळे तीळ आणि पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये असं थापून घ्यायचं आहे. आता याला पुन्हा एक असे गोल गोल करून घ्यायचे आहेत आपल्याला. तेल लावून घेऊया चांगलं. आता हा कपडा अलगदपणे उचलायचा आहे. तत्पूर्वी उचलण्यापूर्वी तुमचा हात थोडा ओला करून घ्या आणि याला पालथं करून घ्यायचं आहे तव्यामध्ये. आणि हे पहा असा कपडा सोलाय सोडायचा आहे. आता ह्याला थोडं शेकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं होलमध्ये तेल सोडायचं आहे. हे पहा आता याला पलटी करणार आहोत. बघा किती मस्त कलर आलेला आहे, पाहू शकता. बेसन पीठ आपण टाकल्यामुळे ना असं थोडंसं तव्याला चिकटल्यासारखं होतं बेसन पिठामुळे. पण पहा किती मस्त आणि इतकं चवीला छान लागतं ना. आता दोन्ही साईडने आपल्याला असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पहा त्याला पलटी करूयात. पहा किती मस्त कलर आलेला आहे पहा दोन्ही साईडने. असं जसं आपण चपाती भाजतो ना आपलं सेम तसंच भाजायचं आहे. हे पहा किती छान वाटतं सर, इतकं छान लागतं ना. आणि तुम्हाला याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायचा असेल ना तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीने. अजून काही जिन्नस घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. आता हा आपला तयार आहे पहा पराठा म्हणा, धपाटा म्हणा किंवा थालीपीठ म्हणा. आता ह्याला तव्याच्या बाहेर काढून घेत आहे मी. तयार आहे पहा किती छान दिसत आहे पहा. हे पाहू शकता मी दुसरं पण घेतलेलं आहे. असं असं थापत जायचं आहे आपल्याला. पाणी लावलं की ते असं सहज थापत जातं. थापून झाल्यानंतर त्याच्यावरती असा एक हात फिरवायचा पाण्याचा, जेणेकरून जे आपले बोटं असे उमटले असतात ते निघून जातात. हे पहा झाले. याच्यात थोडे काळे तीळ, थोडे पांढरे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर चिटकवलेली आहे. असा हात ओला करून घ्यायचा आहे आणि ओला केलेला हात आपल्याला असा कपड्याखाली घालायचा आहे. हे पहा तव्यावर टाकून घ्यायचा आहे आणि कपडा जो आहे अलगदपणे असा सोडवून घ्यायचा आहे. पहा त्याला पलटी करूयात. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे पहा. हे पहा दोन्ही साईडने आपण त्याला शेकून घेऊयात. आता याला पण ताटामध्ये काढून घेत आहे मी. पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. अशाच प्रकारे मी बाकीचेही सर्व बनवून घेत आहे. हे पहा त्याच पिठापासून मी तुम्हाला आता लाटून पण दाखवत आहे. सेम आपल्या चपातीसारखं लाटायचं आहे. गोळा करून घ्यायचा आहे अगोदर. असा गोळा झाला की त्याला असं भाकरीप्रमाणे थोडंसं असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जाईल. हे पहा हे गव्हाचे पीठ टाकत आहे मी खाली. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो तसंच लाटायचं आहे.
याला पण सेम पहा तीळ टाकून घ्यायचे आहेत, थोडीशी कलौंजी टाकून घ्यायची आहे. हे पहा थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता याला फक्त वरतून असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून हे तीळ जे आहे, जी कोथिंबीर जी आहे याच्यामध्ये मिक्सअप होऊन जाईल. आता आपण याला सेम तव्यावरती चपातीप्रमाणे शेकून घेणार आहोत. हे पहा तवा गरम करायला ठेवलेला आहे, याच्यावरती टाकून दिला आहे. पहा किती छान दिसत आहे. पहा पलटी करून घेऊयात. पहा किती मस्त दिसत आहे. त्याला आपण पलटी करून घेऊया. तुम्ही याला बटर पण लावू शकता, तूपही लावू शकता, पण हे चवीला इतकं छान लागतं ना, मक्याच्या कणसापासून बनलं असल्यामुळे ह्याला एक वेगळीच टेस्ट येते. त्यात वाटण घातल्यामुळे त्याची चव अजून जबरदस्त वाढते. ती पहा, हे पहा काय सुरेख दिसत आहे. पहा काढून घेत आहे, झालेलं आहे पूर्णपणे तयार. हे हे पहा तयार झालं आहे खाण्यासाठी एकदम मस्त गरमागरम. हे इतकं कोरडं पण छान लागतं, चटणीचीही कोणती आवश्यकता लागत नाही, केचपसोबतही खाऊ शकता, पण हे कोरडंच खूप छान लागतं. हे पहा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी तुम्ही ह्याला असं मधनं कट करू शकता. पहा कटरच्या सहाय्याने मी करत आहे, तुम्ही चाकूच्या सहाय्याने केलं तरी चालेल. हे पहा आपले चार भाग झालेले आहेत. पहा एकाच वेळी आपण चार पराठे किंवा चार थालीपीठं करू शकता. पहा या प्रकारे. हे पहा यांना तव्यावरती टाकून घेत आहे मी. एकाच वेळी आपण चार शेकू देखील शकतो. पलटी करूया. बघा शेकायलाही सोपं जाते हे आणि करायलाही सोपंच आहे, अवघड काहीच नाही आहे आणि पौष्टिकही तेवढंच आहे. फक्त असे चार चार तुकडे केल्यामुळे काय होतं, मुलांना टिफिनला द्यायला बरं पडतं आणि एका वेळी चार तयार होतात आपले. हे पहा दोन्ही साईडने शेकून त्यांना काढून घेत आहे मी. हे पहा आपण सुरुवातीला बनवलं होतं बघा थापून, ते हे धपाटे आहे किंवा थालीपीठे म्हणू शकता, पाहू शकता. आणि दुसरे पहा आपण हे लाटून बनवलं होते. पहा एक थापून बनवलं होतं आपण आणि हे दुसरं लाटून बनवलेलं आहे. आणि पहा हे तिसरं पराठ्याप्रमाणे आपण असं कापून पाहिलं होतं. पहा हे असे आपण एकूण तीन प्रकार पाहिलेले आहेत. हे पहा आपलं ताट रेडी आहे. पहा दही बरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा कुठल्या केचपबरोबर किंवा कुठल्याही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. हे पहा आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोरडंही तुम्ही खाऊ शकता. टिफिनला खा, नाश्त्यासोबत खा किंवा कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तेव्हाही बनवून खाऊ शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you. धन्यवाद.